नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare मध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नीट यू जी दोन हजार पंचवीस चे निकाल लागल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांचे B H M S च्या कट ऑफ संदर्भाने प्रश्न येत आहेत. महाराष्ट्रामध्ये यावर्षी B H M S म्हणजेच होमिओपॅथीचा कट ऑफ काय राहू शकतो, विद्यार्थ्यांना किती ऑल इंडिया रँक तसेच मार्क पर्यंत यावर्षी राऊंड थ्रू या कोर्समध्ये ऍडमिशन मिळू शकतं, तर ती सविस्तर माहिती आपण या व्हिडिओ मार्फत घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट्स टाइम टू टाइम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण महाराष्ट्रातील एकूण B H M S कॉलेजची संख्या पाहू. महाराष्ट्रामध्ये एक गव्हर्नमेंट होमिओपॅथी मेडिकल कॉलेज आहे. तसेच जे काही semi government private homeopathic medical college आहेत त्यांची संख्या महाराष्ट्रामध्ये पंचावन्न एवढी आहे. जर आपण एकूण B H M S कॉलेजेसचा विचार केला तर सध्याच्या परिस्थितीनुसार महाराष्ट्रामध्ये fifty six B H M S colleges आहेत व या कॉलेजेसमध्ये विद्यार्थी महाराष्ट्रातील स्टेट कोटा तसेच all India quota, management quota यामार्फत प्रवेश घेऊ शकतात. तर आता आपण या कॉलेजेसचा स्टेट कोटाचा कॅटेगरीनुसार यावर्षी कट ऑफ काय राहू शकतो त्या संदर्भाने आपण माहिती घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण जेही विद्यार्थी एस सी कॅटेगरीमध्ये येतात या विद्यार्थ्यांच्या एक्सपेक्टेड कट ऑफ संदर्भाने माहिती घेऊ. जर तुमची कॅटेगरी एस सी असेल व यावर्षी नीटमध्ये साधारण मार्क एकशे पंच्याहत्तर ते ऐंशी या दरम्यान आलेले असतील तर तुम्हाला महाराष्ट्रातील स्टेट कोटामार्फत private B H M S कॉलेजमध्ये प्रवेश मिळू शकतो. त्यापुढे जर आपण एस टी कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना एकशे पंचवीस ते एकशे तीस मार्कपर्यंत private B H M S college मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर आता आपण व्ही जे एन टी या कॅटेगरीच्या कट ऑफ संदर्भाने माहिती घेणार आहोत. जेही विद्यार्थी व्ही जेमध्ये येतात या विद्यार्थ्यांना एकशे पंच्याहत्तर ते एकशे ऐंशी या मार्क दरम्यान, एन टी वन कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना एकशे सत्तर ते एकशे पंच्याहत्तर या मार्क दरम्यान, तसेच जे विद्यार्थी एन टी टूमध्ये येतात या विद्यार्थ्यांना एकशे पंच्याहत्तर ते एकशे ऐंशी या मार्क दरम्यान महाराष्ट्रातील स्टेट कोटामध्ये private B H M S college मिळू शकतं. त्यापुढे जर आपण व्ही जे एन टी कॅटेगरीमधील शेवटची कॅटेगरी, ज्याला आपण एन टी थ्री किंवा एन टी डी असं सुद्धा म्हणतो, या कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना जवळपास एकशे ऐंशी मार्कपर्यंत महाराष्ट्रात private B H M S college मिळू शकतं. शेवटी जर आपण O B C, S E B C आणि ओपन या कॅटेगरीचे कट ऑफ पाहिले तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जेही विद्यार्थी ओ बी सीमध्ये येतात या विद्यार्थ्यांना यावर्षी एकशे पंच्याहत्तर ते एकशे ऐंशी या मार्कपर्यंत private B H M S college मिळू शकतं. एस ई बी सी कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो मागील वर्षी इतर कॅटेगरीच्या तुलनेमध्ये फार कमी गेलेला होता, कारण या कॅटेगरीला मागील वर्षी नव्यानं रिझर्वेशन मिळालं होतं. यावर्षी या कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो साधारण एकशे पन्नास प्लस राहण्याची शक्यता आहे. जर तुमची category S E B C असेल व नीट यू जी दोन हजार पंचवीसमध्ये तुमचा स्कोर एकशे पन्नास प्लस येत असेल तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये private B H M S college मिळू शकतं. त्यानंतर शेवटी तुम्ही या ठिकाणी ओपन कॅटेगरीचे जे काही एक्सपेक्टेड कट ऑफ आहेत ते पाहू शकता. या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना एकशे पंच्याहत्तर ते एकशे ऐंशी या मार्कपर्यंत महाराष्ट्रात private B H M S college मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे यावर्षी महाराष्ट्रात private B H M S कॉलेजेसचा cut off राहण्याची शक्यता आहे. हा जो आपण एक्सपेक्टेड कट ऑफ पाहिला आहे हा स्टेट एटी फाईव्ह पर्सेंट कोटाचा आहे. ज्या विद्यार्थ्यांचे यापेक्षा पाच दहा मार्क कमी असतील असे विद्यार्थी ऑल इंडिया कोटा तसेच स्टेट कोटा या दोन्ही कोटामार्फत प्रयत्न करू शकतात. त्या विद्यार्थ्यांना देखील बी एच एम एस मिळण्याची शक्यता राहू शकते. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकतात. Balaji Educare मार्फत विद्यार्थी आणि पालकांना M B B S, B D S तसेच B M S, B H M S व इतर जे काही हेल्थ सायन्सचे कोर्सेस आहेत त्यामध्ये प्रवेश मिळवून देण्यासाठी योग्य मदत व मार्गदर्शन केलं जातं. तरी ज्याही विद्यार्थ्यांना B H M S किंवा बी एम एस या कोर्सेससाठी पेड काउन्सिलिंग जॉईन करायची असेल, अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करून पेड काउन्सिलिंग संदर्भाने तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. अन्यथा हा जो तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देण्यात आलेला आहे पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी झिरो सहा ब्याऐंशी त्र्याहत्तर, या व्हॉट्सअप नंबरवर विद्यार्थ्याचं स्कोअर कार्ड शेअर करून पेड काउन्सिलिंग असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला पेड काउन्सिलिंग संदर्भाने सर्व माहिती शेअर केली जाईल. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.